चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेस कोथळीतील काही शेतकऱ्यांनी पाहणी दरम्यान दर्शवला विरोध. 10 एकर जागेवर होणार आहे सौर ऊर्जा प्रकल्प. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत कृषी वाहिनीचे सौर ऊर्जाकरण योजनेचे काम सुरू करण्यासाठी जागेची पाहणी करण्यासाठी आलेल्या वीज वितरण कंपनीचे कनिष्ठ अभियंता स्थापत्य स्वप्नील दळवी व उपस्थित ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्याकडे काही नागरिकांनी माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर महापुरात गावातील शेळ्या, मेंढ्या व इतर जनावरांना चरण्यास व बांधण्यास ही एकमेव जागा असल्याने या योजनेला काही नागरिकांनी विरोध दर्शवल्याने अधिकारी परतले. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच, तलाठी व काही ग्रामपंचायतीचे पदाधिकारी उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती अशी, रात्रीच्या वीज पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असून दिवसा शेतकऱ्यांना विश्वासार्ह वीज पुरवठा करण्याची मागणी अनेक दिवसापासून होत आहे. दुसरीकडे राज्यातील उद्योग व्यवसायांना त्याची स्पर्धात्मकता टिकवून ठेवण्यासाठी माफक दरात वीज पुरवठा करावा अशीही जोरदार मागणी होत आहे. या समस्यावर मात करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना नावाची एक अभिनव योजना जून 2017मध्ये सुरू करण्यात आली आहे. योजना राबवण्यासाठी 25 ऑगस्ट 2023 रोजी कोथळी गावसभेचा ठराव करून गट नंबर 1227 मधील पश्चिम बाजूस कचरा डेपोच्या शेजारी 10 एकर जागा देण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने 7/12वर या योजनेच्या नावाची नोंद झाली आहे. लवकरच या कामाला सुरुवात होणार असल्याने या ठिकाणच्या जागेची पाहणी करण्यासाठी वीज वितरण कंपनीचे अधिकारी येणार असल्याची माहिती ग्रामपंचायतीला देण्यात आली होती. त्या अनुषंगाने ग्रामपंचायतीचे सरपंच अनमोल करे, तलाठी राजेंद्र माळी, तत्कालीन सरपंच विजय खवाटे व काही सदस्य जागेच्या ठिकाणी आले होते. अधिकारी व ग्रामपंचायत पदाधिकारी पाहणी करत असताना काही नागरिक व स्थानिक शेतकऱ्यांनी शेतीला रस्ता हवा, त्याचबरोबर महापूर काळात जनावरांना बांधण्यासाठी व चरण्यासाठी जागा हवी, यामुळे हा प्रकल्प नको, हा रद्द व्हावा अशी मागणी करीत विरोध दर्शवला. याबाबत बोलताना तत्कालीन सरपंच विजय खवाटे म्हणाले,
मुख्यमंत्री सौरवाहिनी कृषी योजना अंतर्गत ही शासनाची योजना आली होती. त्या अनुषंगाने आपल्या कोथळी गावासाठी ही योजना त्यांनी कोथळी गाव करून द्या अशी शासनाची इच्छा होती. त्या अनुषंगाने कोथळी येथे 1227 गट नंबरमध्ये आपण एकूण 18 एकरपैकी 10 एकर जागा त्यांना आम्ही ठराव करून दिलेला आहे. उरलेल्या जागा गावच्यासाठी ठेवलेला आहे. त्या संदर्भात त्या जागेवर प्रकल्प उभा करण्यासाठी जे अधिकारी आज आले ते त्या प्रकल्प त्यांना माहिती देताना काही गावातील लोक येऊन इथं महापूरच्या काळात गावातले जे सगळे जनावर आहेत किंवा सर्वच काही अडचणी असतील गावातल्या गावासाठी गायरान ही असेच राहून दे हे गावातल्या लोकांची इच्छा आहे. त्यामुळे आजचा जो त्यांनी जे साहेब आलेत त्यात माहिती घेण्यासाठी त्यासाठी तात्पुरता हा प्रकल्प आम्ही थांबवण्याचा निर्णय घेतला आहे.
शेतकरी माजी ग्रामपंचायत सदस्य रवी पुजारी म्हणाले,
कोथळी गावासाठी एवढंच गायरान असल्यामुळे आमचं गाव 100% पूरग्रस्त आहे. त्यासाठी आम्ही सौर ऊर्जेसाठी पूर्ण विरोध करत आहे गावकरी. आणि आमची जनावरं असू द्या, शेळ्या मेंढ्या असू द्यात, जी स्थलांतर झाल्यावर ज्या ठिकाणी आम्हाला दुसरीकडे जागा नाही, त्यामुळं आम्हाला हे गायरान पाहिजे आहे, याच्यासाठी आमचा विरोध आहे.
एकूणच गावसभेच्या ठरावाने दिलेली 10 एकर जागेची मंजुरी, त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने 6 महिन्यापूर्वी 7/12 उतार्यावर झालेली नोंद, काही दिवसात सुरू होणारे काम, शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी यासाठी असणारी शेतकऱ्यांची मागणी आणि आता काहींचा होणारा विरोध पाहता या योजनेचे काय होणार याबाबत संभ्रमावस्था आहे. The Kothali times न्यूजसाठी कोथळीहून संपादक जमीर मुजावर.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.